एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं, उभा राहणार असेल तर गावात यायचं. दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या. वर्षाला एक लाख कोटी आणले, तासाला हजार कोटी आणले असं बोलत सुटलाय. दिसले का रे बाबांनो तुम्हाला हे कुठं आले, काय काम झाले? तिकडे दिसले कोणाला? काय काम करायचे हे सुद्धा माहित नाही. रणजितदादांनी बाळदादांनी इथं घोषणा केली याच शिवरत्न बंगल्याच्या हिरवळीवर याच ठिकाणी, आणि आपण एक लाख सोळा हजार मतांनी निवडून दिलं. त्याच्या पाठोपाठ कधी नव्हे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्ता आणून दिली, कायदेशीर कारवाईला पुढे गेले. त्याची इतिहासात नोंद झाली. माळशिरसला आपण आमदार दिला. पंढरपूर मंगळवेढ्यात सुद्धा आदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला. विरोधी पक्षात राहून त्या त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून दाखवलं. आज दोन्ही पालखी मार्ग, साताऱ्यावरून जाणारा पंढरपूरला रस्ता, साताऱ्यावरून जाणारा लातूरचा रस्ता, हे सगळे सिमेंट रस्ते, पालखी मार्ग, नॅशनल मार्ग कुणाच्या काळात मंजूर झाले? मोठे दादा जेव्हा खासदार होते, गडकरी साहेबांना पत्र दिलं, आज सहा सहा पदरी रस्ते झालेले. आदरणीय रणजितदादांनी ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली लोणंद पंढरपूर रेल्वेची मागणी केली. रणजितदादा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते, राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या, त्यावेळेस मागणी केली होती. आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुटलाय, मी वर्षाला एक लाख कोटी आणले, तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले, तासाला हजार कोटी आणले असं बोलत सुटलाय. दिसले का रे बाबांनो तुम्हाला हे कुठं आले, काय काम झाले? तिकडे दिसले कोणाला?
अहो, ह्याला काय काम करायचे हे सुद्धा माहित नाही. रणजितदादांनी मला सांगितलं, अरे भैया, आपण लोकांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे, ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात. ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो, प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या. तळेकर सर तुमच्याच कार्यालयात केलं. साहेब, हे सगळं केलं, केंद्राचं चांगलं सामान आलं. माळशिरस तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं. नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला, बीडीओला फोन लावला, प्रत्येक तालुक्याचा सामान अजून सुद्धा सगळीकडे पडून आहे. त्या अपंग लोकांना कसलंच साहित्य जाऊन दिलं नाही. त्या त्या स्थानिक आमदारांनी, आता सगळे विरोधी आमदार आहेत, त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एक सुद्धा साहित्य वाटायचं नाही, साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं. सगळ्यात शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला, आमच्या हस्ते नाही झालं चालेल, कुणासाठी आले ते गोरगरिबासाठी आले, ते द्या. अजूनपर्यंत वाटत नाही, गोडाऊनमध्ये पडून आहे सगळं साहित्य. आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही. की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली. आता तिकडचा अनुशेष दूर झाला, दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं चालू झाली. लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही, त्याचं काम होतं की मोठ्या दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं, रणजितदादांना त्या बैठकीला घेऊन जायचं, इथला आमदार घेऊन जायचं, तर गेले नाहीत बैठकीला. तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती, ह्यांच्या युतीमध्ये आली नव्हती महायुतीमध्ये. विरोधी पक्षातले दोन आमदार घेऊन तिथे गेले आणि नीरा देवघरची बैठक केली. त्याच्या आधी नीरा देवघरचं काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या, यांनी फक्त पुढे ढकलायचं काम केलं आणि सांगतील आता मी पाणीदार खासदार आहे. पाणी कुठं दिसलं दिसलं रे बाबा? कृष्णा भीमा स्थिरीकरण, दादांचा जिव्हाळ्याचा विषय, सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यासाठी योजना, त्याला सुद्धा विरोध. ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन बैठकीला. आता काय, कृष्णा भीमा स्थिरीकरणच्या ऐवजी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन असं नवीन नाव दिलेलं आहे.
प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि रणजितदादांना कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळं टाळायचं. पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत हातात धरणार काय नाही. शिवाय सांगतोय माणसाची माणसं द्या, ज्यांनी मतं टाकली नाही ते ह्याच्यात आहेत माणसं, ज्यांनी मतं टाकली नाही त्यांना पद. एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं, उभा राहणार असेल तर गावात यायचं, नाहीतर यायचं नाही, हे असं गाडीतून बसा गावात. करमाळ्यातलं आहे, बरोबर ना? करमाळ्यातलं माघारी जायचं. आणि दादांना पण सांगा, जाईल तिथं असंच पट्टा सुरू झाला. मी हे सगळं दररोज मोठे दादांना येऊन सकाळी सांगत होतो, कुटुंबातले आम्ही सगळे येऊन सांगत होतो, असं असं सगळे जण म्हणतो. पाण्याची परिस्थिती काय आहे सांगायला सुरू केलं. एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळाल्या लागल्या. मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्यासाठी नाही मला उभं राहायचं. जसं मगाशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लागतो, कारभारी नीट असलं की घर नीट चालतं. या सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे. मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही. साठ पासष्ट वर्षामध्ये पवार साहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋणानुबंध काय जपले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि महबूबबाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा महबूबबाईंनी मगाशी सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं आता तो प्रश्न कोणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका. आणि दुपारी दोस्ताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे, साहेबांचा, दादांचा आणि susheelkumar_shinde साहेबांचा. आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला, सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला. मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दादा. तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय, सकार मावशी, आदरणीय मोठे दादा यांच्या विचाराला, त्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढं सांगतो.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.